नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे या ठिकाणी तीस प्रश्न घेतलेले आहेत. हे तीस प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि तुम्हाला तीसपैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, अर्जुन या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अर्जुन या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, फाल्गुन या ठिकाणी अर्जुन या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अर्क आणि भानू हे शब्द खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा अर्क आणि भानू हे शब्द खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, अर्क आणि भानू हे सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो, विथाक या ठिकाणी आकाश या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, विभावरी या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा विभावरी या ठिकाणी बघा शब्द विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो, विभावरी म्हणजेच रात्र या ठिकाणी या शब्दाचा योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, एकमत या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा एकमत या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, दुमत या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, आघाडी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा आघाडी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, पिछाडी या ठिकाणी आघाडी या शब्दाचा या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, निराकार या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा निराकार या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? निराकार. बघा निराकारचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द साकार या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, अनादी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी बघा अनादी या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अनादी.
बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, आनंद या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, सजातीय या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा सजातीय या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? सजातीय. बघा सजातीय म्हणजे बघा या, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, विजातीय या ठिकाणी आपले योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, अंतःकरणाला द्रावित करणारे शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा. अंतःकरणाला द्रावित करणारे शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा. अंतःकरणाला द्रावित करणारे बघा हृदयद्रावक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सतत एकटे राहण्याची आवड असलेला शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा. बघा सतत एकटे राहण्याची आवड असलेला शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा एकलकोंडा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, पोरबुद्धीने वागणारा शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा. पोरबुद्धीने वागणारा शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील, पोरकट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा तेरावा बघा, मुळातच सुंदर असलेले शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा. मुळातच सुंदर असलेले या ठिकाणी योग्य उत्तर आपल्याला सांगाय. मुळातच सुंदर असलेले बघा निसर्ग सुंदर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा चौदावा बघा, प्रगतीसाठी धडपडणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला बघा प्रगतीसाठी धडपडणारा अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द सांगा. प्रगतीसाठी धडपडणारा बघा होतकरू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, दोन किंवा त्याहून अधिक अर्थ दाखवणारा शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी बघा शब्द विद्यार्थी जलद या ठिकाणी बघा शब्द आहे. बघा दोन अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगाय. जलद या शब्दाचे दोन अर्थ खालीलपैकी कोणते राहतील? बघा विद्यार्थी मित्रांनो जलद तर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, मेघ आणि वेगाने या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उंदराला मांजर साक्षी या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ बघा उंदराला मांजर साक्षी या म्हणीचा आपला योग्य अर्थ या ठिकाणी सांगा. उंदराला मांजर साक्षी बघा या ठिकाणी म्हण आहे, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. सारख्याच बघा सारख्याच लायकीच्या माणसाने एकमेकाचे समर्थन करणे या ठिकाणी या म्हणीचा या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, नाचता येईना अंगण वाकडे बघा जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला बघा जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला बघा नाचता येईना अंगणवाकडे म्हण आहे, जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, कोल्ह्याला द्राक्ष आंबट या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण असेल. बघा प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा नाक घासणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगा. नाक घासणे बघा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगा नाक घासणे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन विद्यार्थी मित्रांनो शरण जाणे या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा बभरा करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगा. बभरा करणे वाक्यप्रचार या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील विद्यार्थी मित्रांनो बोभाटा करणे या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अलंकारिक शब्द बघा विद्यार्थी मित्रांनो खडाजंगी बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा खडाजंगी म्हणजेच बघा कडाक्याचे भांडण या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा एकवीस बघा ताळा व लुकन हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले? बघा ताळा आणि लुकन हे शब्द विद्यार्थी मित्रांनो कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील ताळा आणि लुकन विद्यार्थी मित्रांनो तेलुगू या भाषेमधून मराठीमध्ये आलेले ते शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा आज, काल, नंतर, अगोदर हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या जातीचे? बघा आज, काल, नंतर, अगोदर हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील क्रियाविशेषण या जातीचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक बघा तेवीस बघा खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द विद्यार्थी मित्रांनो, या चार शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा ओलावा या ठिकाणी भाववाचक नाम असलेला पर्याय होईल. प्रश्न क्रमांक बघा चोवीस बघा विनय या शब्दापासून आपल्याला पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी विशेषण तयार होते? बघा विनय या शब्दापासून खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या ठिकाणी विशेषण तयार होते? विनय या शब्दापासून तयार झालेलं विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. बघा विनयशील या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा पद्धत या शब्दापासून तयार झालेलं विशेषण खालीलपैकी बघा पद्धत या शब्दापासून तयार झालेलं विशेषण खालीलपैकी कोणतं आहे? पद्धतशीर या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा मी चित्रपट पाहिला असेन हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं? बघा मी चित्रपट पाहिला असेन या ठिकाणी वाक्य विद्यार्थी मित्रांनो हे कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहिला असेन.
बघा पूर्ण भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा प्रयोजक क्रियापद या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा चार वाक्य आहेत विद्यार्थी मित्रांनो, या चार वाक्यामध्ये बघा प्रयोजक क्रियापद पुढीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये प्रयोजक क्रियापद आहे या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील. बघा विदूषकांनी मुलांना हसविले या वाक्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रयोजक क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक बघा अठ्ठावीस बघा क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगा, क्रियापदावरून बघा कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा हा सामना भारत जिंकेल असे वाटते या वाक्यावरून क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा हा सामना भारत जिंकेल असे वाटते शक्यता या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा परमेश्वरा तुझे कल्याण करो हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं बघा परमेश्वरा तुझे कल्याण करो हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे. बघा आशीर्वाद बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा निर्विकार बघा प्रश्न क्रमांक तीस बघा विद्यार्थी मित्रांनो निर्विकार बघा या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, तर निर्विकार हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचे या ठिकाणी बघा उदाहरण आहे. निर्विकार हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं या ठिकाणी या ठिकाणी बघा उदाहरण आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील विसर्ग संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तीस पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर नोट्स मागील सर्व पेपर तुम्हाला सर्व काही मिळून जाईल फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.